VST कंपनीचे पॉवर टिलर गेली 60 वर्ष शेतकऱ्यांच्या पसंतीला उतरलेले आहेत. VST कंपनीचे अधिकृत डीलर असलेल्या Kolhapur गारगोटी रोडवरील ओम अॅग्रो सर्व्हिसेसमध्ये शासनाच्या कृषी यांत्रिकीकरण योजनेअंतर्गत पॉवर टिलर्स आणि रिपर खरेदीमध्ये 50% शासकीय अनुदान मिळणार आहे. आज 21 शेतकरी बांधवांना कृषी अधिकाऱ्यांच्या हस्ते टिलर्स आणि रिपरचं वाटप करण्यात आलं.
करवीर तालुक्यातील कळंबा इथल्या प्रदीप पांडुरंग चौगले यांनी ओम अॅग्रो सर्व्हिसेस फर्मच्या माध्यमातून गेल्या 27 वर्षात हजारो शेतकऱ्यांना सेवा दिली आहे. गेल्या 7 वर्षापासून VST Power Tillers and Tractors Limited कंपनीच्या टिलर्स, रिपरची विक्री आणि विक्री पश्चात सेवा दिली जाते. महाराष्ट्र शासनानं कृषी यांत्रिकीकरण योजना आणली आहे. या अंतर्गत VSTच्या 13, 13.5 आणि 16.5 हॉर्स पॉवर टिलर्स आणि रिपर खरेदीवर शेतकऱ्याला 50% अनुदान दिलं जात आहे. दसऱ्याच्या निमित्तानं आज जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी जालिंदर पांगिरे, जिल्हा कृषी उपसंचालक नामदेव परीट, तालुका कृषी अधिकारी युवराज पाटील, VSTचे विभागीय व्यवस्थापक विश्वजित सुतार, ओम ॲग्रोचे प्रदीप चौगले, राज चौगले, PD Chougale यांच्या हस्ते 21 शेतकऱ्यांना टिलर्स आणि रिपरचं वाटप करण्यात आलं. प्रदीप चौगले यांनी ओम ॲग्रो सर्व्हिसेसच्या वाटचालीबद्दल माहिती दिली, तर जालिंदर पांगिरे, नामदेव परीट, युवराज पाटील, VSTचे विभागीय व्यवस्थापक विश्वजित सुतार यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं. राज चौगले यांनी आभार मानले. शासनाच्या अनुदान योजनेचा लाभ घेण्यासाठी कळंबा तलावाजवळील ओम ॲग्रो सर्व्हिसेसशी शेतकऱ्यांनी संपर्क साधावा असं आवाहन प्रदीप चौगले आणि राज चौगले यांनी केलंय.